मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी मराठी ब्लॉग. तर आज आता मी बनवणार आहे झणझणीत आणि चटपटीत अशी बॉईल केलेल्या अंड्याची भाजी बनवणार आहे. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप छान लागते ही भाजी. म्हणजे काही मुलं जर ते आतमधलं बिल वगैरे येलो खात नसेल तर ते त्यांनाही कळणार नाही की ही भाजी कशाची आहे. तर तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आता आपण बनवणार आहोत अंड्याची सुकी भाजी, म्हणजे ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. तर इथं घेतलेलं आहे मी कढई. पहिले अंडे, चार जे अंडे आहेत ते पहिले मी बॉईल करून घेतलेले आहे. इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं. त्याच्यानंतरला मी त्याच्यात थोडीशी जिरे आणि मोहरी टाकून क कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतरला थोडासा कांदा टाकला. कांदा फ्राय करून घेतला. फ्राय झाल्यानंतर कांदा त्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकले. ही भाजी खूप सोपी आणि साधी आहे, खूप टेस्टी लागते भाजी ही. आणि काही मुलं जर तुमच्या घरातील मुलं जर काही मुलं खात नाहीत, म्हणजे अंड्यामधला जो बिल आहे येल्लो कलरचा ते खात नाही, ते काढून बाजूला टाकून देतात. तर खरं म्हणजे त्याच्यामध्ये विटॅमिन असतं, त्याच्यामुळे ते हे खाल्लंच पाहिजे. तर कांदा पहिल्यांदा पाच मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा ब्राऊन करायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेतलं. त्यानंतरला थोडेसे जे तुमच्या काही घरातले मसाले आहेत ते तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जे आवडतात ते. तर मी इथं गरम मसाला, थोडंसं म्हणजे लाल तिखट मी वापरत नाही, तुम्ही बोलसाल लाल तिखट टाकलं आहे तर लाल तिखट नाही आहे ते, ते कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर आहे. त्याच्यानंतरला मी थोडासा सांबार मसाला, गरम मसाला टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. हळद आधी टाकायची नाही कधी, हळद ही कधी पण थोडीशी लास्टला टाकायची मसाले फ्राय झालं, कारण का हळद पहिल्यांदा टाकली तर ती जळली जाते आणि हळदीचा वास खूप वेगळा येतो त्या भाजीला. त्यानंतरला मग हलवून घेतली भाजी. त्यानंतर एक त्याच्यावरती ताट ठेवलं, प्लेट ठेवल्यानंतर ताटावरती मी पाणी टाकलं. त्या पाण्याच्या वाफेने खालचे आपलं जे टोमॅटो कांदा आहे तो सॉफ्ट होल होऊन जातो आणि छान असं त्याला पाणी सुटतं आणि त्या बा त्या पाण्याचा टेस्ट आपल्या भाजीला येते त्याच्यामुळं. आणि आपली भाजी ही झटपट होते, का तर जास्त टाईम लागत नाही आणि ताटावरच्या पाण्याने भाजी लवकर शिजते. तर हे पाणी तुम्ही तुम्हाला जर रश्श्यावाली भाजी बनवायची असेल तर त्याच्यात पण यूज करू शकता किंवा तुम्ही टाकून पण देऊ शकता. तर मी कोणत्याही रश्श्याच्या भाजीला गरम पाणीच वापरते, कारण काही थंड पाण्याने भाजीची टेस्ट पूर्ण जाते, म्हणून गरम पाणीच वापरत जा. तुम्ही पण गरम पाणीच वापरत जा, थोडंसं कोमट वापरत जा, अगदी गरम नाही पण कोमट वापरत जा, तुमच्या भाजीला टेस्ट एकदम रेस्टॉरंटसारखी भाजी तुमची होत जाईल. कोणतीही भाजी बनवताना तसंच करत जा. आता इथं मी जे चार अंडे बॉईल केले होते त्याला मी छान असे चार काप करून त्याच्यात छोट्या छोट्या फोड्या करून घेतल्या आणि त्याच्यामध्येच ते येल्लो बिल पण म्हणजे कापलं होतं मी. त्याच्यानंतरला मी टाकलं थोडंसं मीठ त्याच्यामध्ये. तर मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी छान असं थोडंसं तेल वरतून टाकलं, कारण का थोडंसं तेल मी मसाला त्याला लागण्यासाठी तेल टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्यानुसार नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर जे ताटामधलं पाणी होतं हे हे मी त्याच्यामध्ये थोडंसं टाकलं, कारण का मला अगदी घट्ट बन म्हणजे सुकी नव्हती बनवायची, थोडीशी ग्रेव्ही बनवायची होती, म्हणून मी त्याच्यामध्ये ते पाणी ओतलं. त्यावर टाकली थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरने टेस्ट खूप छान येते भाजीला, त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. त्याच्यानंतरला मग आपण छान अशी मिक्स करून घेतली आणि मग मिक्स झाल्यानंतरला आपल्या भाजी पाहू शकता तुम्ही किती छान अशी झालेली आहे. जशी तुम्ही बाहेरून मागवता किंवा खाता तशीच भाजी लागते, खूप छान लागते. आणि ते पंधरा मिनिटात मिनिमम पंधरा मिनिटात ही भाजी जाते होते. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा मला.